रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas Recipeमध्ये. आज आपण करत आहोत पातळ पोह्याचा चिवडा. बघा, हे पोहे ना बिलकुलही तळून वगैरे घेतलेले नाहीत, अगदी कमी तेलात आणि सहजासहजी कसा होईल याचा मी प्रयत्न केलेला आहे. आता इथे बघा, जे पातळ पोहे आहेत ते मी अगदी भाजून घेतलेले आहेत आणि त्यापासून छान असा कुरकुरीत चिवडा बनवलेला आहे. इथे मी अर्धा किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. इथे तुम्हाला दाखवते. बघा, जे आपण नॉर्मल कांदे पोहे करण्यासाठी घेतो त्याच्यापेक्षाही पातळ पोहे असतात, परंतु याचा चिवडा खूप छान होतो. इथे आता प्रथम कढई मी गॅसवर ठेवलेली आहे, ती व्यवस्थित अशी गरम होऊ द्यायची. गरम झाल्यानंतर बघा, अगदी कमी कमी पोहे घेऊन ते व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. जास्त पोहे घेतले तर ते व्यवस्थित असे भाजले जात नाहीत. घरात जी सर्वात मोठी कढई वगैरे असेल त्यामध्ये आपण हे पोहे भाजून घ्यायचे, जेणेकरून ते व्यवस्थित असे भाजले जातील. आणि हे भाजत असताना गॅसची फ्लेम ही हाय करायची नाही, लो फ्लेमवर हे सर्व पोहे भाजून घ्यायचे आहेत, नाहीतर ते पटकन करपले जातात. बघा, इथे एक 3 ते 4 मिनिटांमध्ये हे पोहे व्यवस्थित असे भाजून होतात आणि ते भाजल्यानंतर असे बारीक व्हायला लागतात, असे आकसले जातात. बघा, इथे आपले पोहे बऱ्यापैकी भाजलेले आहेत आणि पोहे कढईमध्ये टाकल्यानंतर ते कंटिन्यू हलवून घ्यायचे, नाहीतर ते पटकन करपले देखील जातात. बघा, हे असे छान कुरकुरीत असे आपले पोहे व्हायला लागलेले आहेत. इथे बघा, मी तुम्हाला दाखवते, जे न भाजलेले पोहे आहेत ते बघा कसे दिसतात आणि भाजलेले पोहे असे छोटे छोटे होतात. इथे आपले हे पोहे छान असे भाजलेले आहेत. एका ताटामध्ये मी ते काढून घेते आणि दुसरे पोहे तुम्हाला अजून एकदा जर असे भाजून दाखवते. हे पोहे बघा, मी प्रथम साफ करून निवडून ठेवलेले होते, त्यामुळे मी डायरेक्टली त्या कढईमध्ये टाकलेले आहेत. कुठलेही पोहे दुकानातून आणले तर ते प्रथम साफ करून घ्यायचे. इथे बघा, सर्व पोहे मी भाजलेले आहेत, छान असे कुरकुरीत असे झालेले आहेत. जसजसे ते पोहे थंड व्हायला लागतील तसतसे ते छान असे कुरकुरीत होतात. आता पोहे तर भाजून झालेले आहेत, आपण त्यामध्ये टाकणार आता हे जो मसाला आहे तो करूया. आता कढईमध्ये मी एक साधारण 2 ते 2.5 वाट्या तेल टाकलेलं आहे.
त्यामध्ये हे आता मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. एक वाटी म्हणजे एक साधारण 100 ते 150 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. अर्धा किलो पोह्यासाठी या वाटीचं मी प्रमाण ठेवलेलं आहे, किंवा तुम्ही एक 125 ग्रॅम की 150 ग्रॅमपर्यंत सर्व जे मी बदाम, शेंगदाणा, जे ड्रायफ्रूट घालणार आहे ते सर्व मी या वाटीच्या प्रमाणात घातलेलं आहे. प्रथम आता हे शेंगदाणे मी टाकलेले आहेत तेलामध्ये, ते व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर देखील करा. आता शेंगदाणे व्यवस्थित असे भाजलेले आहेत. शेंगदाणे तळलेले हे कसे ओळखायचे, तर शेंगदाणे बघा तळल्यानंतर असे फुटायला लागतात. तर मग शेंगदाणे व्यवस्थित तळल्यानंतर त्याच वाटीने मी एक वाटी बदाम टाकलेला आहे. बदाम देखील शेंगदाण्याप्रमाणेच बघा व्यवस्थित असं तळलं, फुटायला लागलं छान की ते तळलं असं समजून जायचं. बघा इथे बदाम फुटलेलं दिसत आहे, तर ते देखील आपण व्यवस्थित असं काढून घेऊया. जास्तही तळून घ्यायचं नाही ना तर त्याचा बघा कडवटपणा येतो त्याला, असे कडू कडू असे लागतात. ते छान असे तळल्यानंतर त्यामध्ये मी त्याच वाटीने एक वाटी काजू टाकलेले आहेत. काजू बघा कितीही तळले तरी ते फुटले जात नाहीत, करपतात परंतु ते फुटले जात नाहीत. तर ते त्याचा रंग बदलला की काजू तळले असं असं समजून जायचं. बघा काजूचा देखील कलर चेंज झालेला आहे, असा गोल्डन गोल्डन कलर आलेला आहे आणि छान असे काजू आपले तळले गेलेले आहेत. तर त्यामध्येच मी अर्धी वाटी काळे बेदाणे आणि अर्धी वाटी पिवळे बेदाणे हे दोन्हीही घेतलेले आहेत. हे बेदाणे बघा पटकन तळले जातात. हे तळत असताना लो फ्लेमवर हे तळून घ्यायचे आहेत, नाहीतर ते पटकन करपले जातात आणि ते फुटले देखील जातात. जसजसे आपले हे बेदाणे असे छान असे तळायला लागतील तसतसे ते बघा असे टम्म असे फुगले जातात. बघा सुरुवातीला असे थोडेसे पांढरे पडतात.
आता सर्व बेदाणे आपले छान असे फुगलेले आहेत. मी गॅस बंद केला. बघा अतिशय सुरेख असं दिसत आहे, असे कलरफुल दिसते बघा, रेड आणि व्हाईट आणि ब्लॅक दिसायला खूप सुंदर दिसते. ते देखील आता आपण बघा असे टम्म असे फुगलेले आहेत, ते आता आपण काढून घेऊया. हे थंड झाले ना आहे असे होतात, असे बारीक सॉफ्ट. बघा चिवडा देखील आपला खूप मस्त दिसतोय ना, कलरफुल. आता इथे मी एक 20 ते 25 एक समजा एक लसणाचा कांदा सोलून घेतलेला आहे. तो आता असं जास्त बारीक नाही, हलकासा त्या कुड्या ज्या आहेत त्या हलक्याशा आपण हे ठेचून घ्यायच्या आहेत. त्या देखील त्यातलं तेल मी कमी केलेलं आहे, साधारण एक अर्धी वाटीच तेल ठेवलेलं आहे. आणि त्यामध्ये हा जो आपला लसूण ठेचलेला होता तो टाकला, जिरे आणि मोहरी देखील टाकून घेतलेली आहे. बघायची छान अशी आपली जिरे मोहरी छान अशी तडतडलेली आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये जराशी हळद टाकून घेऊया. आणि त्यामध्ये एक साधारण 2 ते 2.5 चमचे मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. लाल मिरची पावडर म्हणजे ही तिखट मिरची पावडर आहे, तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्या प्रमाणात ते टाकून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये त्या फोडणीमध्येच मी बघा मीठ देखील टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून त्याच्यासोबत पूर्ण चिवड्याला आपल्या व्यवस्थित असं मीठ लागलं जातं. ते छान अशी फोडणी भाजल्यानंतर त्या चिवड्यामध्ये टाकून घ्यायची. जे कढईला तेल लागलेलं आहे त्यामध्ये जर असे पोहे टाकून घेतले, जेणेकरून त्या कढईचं पूर्ण तेल मसाला आपल्या पोह्याला लागेल. आता हा व्यवस्थित असा मिक्स करून घेते. यामध्ये बघा कोथिंबीर, कढीपत्ता याची कशाचीही गरज नसते. हाताच्या साहाय्याने मी व्यवस्थित असं ते मिक्स करून घेते. जास्तही असं ते चिवडा करत असताना जास्तही असं हाताने प्रेस करायचं नाही, नाहीतर ते पटकन तुटला जातो. हलके हलके हाताने ते मिक्स करून घ्यायचं. दिसायला देखील खूप सुरेख दिसतोय आणि याची चव देखील खूप छान लागते. तर हा व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. तो थंड व्हायला मी साईडला ठेवलेला आहे. आता त्यामध्ये मी एक साधारण 2 ते 2.5 चमचे साखर टाकणार आहे.
एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी 1.5 चमचे साखर टाकलेली आहे. त्यामध्ये साधारण 1 विलायची आणि 1 ते 1.5 चमचा बडीसोप त्या साखरेमध्येच टाकून घ्यायचा आणि ते व्यवस्थित असं आपण बारीक करून घेणार आहोत. आणि छान असं बारीक झालेलं आहे. जर अशी बडीसोप आहे ती थोडीशी मोठी राहते, काही प्रॉब्लेम येत नाही, ती उलट चवीला खूप छान लागते. ते प्रथम थंड झालं आहे का ते बघायचं, नाहीतर ते गरम चिवड्यामध्ये जर साखर टाकली आणि त्यात आपण बारीक केलेले असते पटकन त्याचं पाणी होतं. तर प्रथम हे व्यवस्थित असं हलवून घेतलं आणि पाहिलं तर छान असा थंड झालेला आहे. थोडासा कोमट आहे परंतु त्याचा काही जास्त फरक पडत नाही. आता त्यामध्ये जे आपण बारीक केलेली साखर आहे ती टाकून घ्यायची. साखर, विलायची आणि बडीसोपचा यामध्ये खूप छान असा टेस्ट लागते. तर ते व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. इथे आपला तयार झालेला आहे पातळ पोह्याचा आणि अगदी कमी तेलात होणारा चिवडा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.